हो.
माझा शेवटचा एक प्रश्न असा आहे की आपण अनेक वेळा मला सांगितलं होतं की बाबा धार्मिक उत्सव जयंत्या ह्या ज्या साजरे होत्या त्या, जसं आता तुमच्या गावामध्ये भैरवनाथ देवस्थानाचं एक ट्रस्ट आहे, त्याच्यावरती प्रशासन आहे.
हो. हो. देवस्थान. हो.
प्रशासन म्हणजे तहसीलदार साहेब इंदापूरचे त्याला अध्यक्ष आहेत मला वाटतं.
हो आहे. हो हो हो.
तर हा जो देवस्थानचा निधी म्हणजे लोक ज्या वर्गण्या देतात, ह्या ज्या यात्रा केल्या जातात किंवा जयंत्या साजऱ्या, म्हणजे ती कोणत्या महापुरुषाच्या असो, सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होतात किंवा ह्या जयंत्या देवाचा उत्सव साजरा होतो, तर ह्याच्यावरती देखील निर्बंध म्हणजे खर्चावर निर्बंध यायला पाहिजे का?
हो. हो.
म्हणजे जसं आता बघा, देवाची वर्गण 10 लाख जमा करायची, देवाच्या नावाखाली तमाशा आणायचा, दारू प्यायची, फटाकड्या वाजवायच्या, शोभेची तसल्या दारू आणून उडवायच्या, म्हणजे हा अनावश्यक खर्च आहे.
दारू हो.
तर ह्याच्यावरती निर्बंध यायला पाहिजे का? ह्याला खर्च न करता इतर ठिकाणी कुठं व्हायला पाहिजे का?
हो, तर आम्ही माननीय धर्मादाय आयुक्त साहेब यांच्याकडे मागणी केलेली आहे गेले 3-4 वर्षापासून किंवा हे जे उत्सव होतात, जसं ग्रामपंचायत मध्ये शासनाने निर्बंध घातलेले आहेत की ग्राम निधीमध्ये जो पैसा जमा होतो, ग्रामपंचायतला जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाच्या 5% दिव्यांगासाठी खर्च करणं असं त्यांना बंधनकारक आहे. ते जर तसं खर्च नाही केला तर त्या ग्रामसेवक सरपंचावर गुन्हा अपराध येतो.
अपराध आहे.
15% मागासवर्गीय निधी म्हणून जो आहे त्या मागासवर्गीय निधीसाठी 15% उत्पन्नाचा खर्च केला पाहिजे. त्याच्यानंतर महिला बाल विकाससाठी काय 20% रक्कम आहे, जवळपास 40% रक्कम ही त्यांनी राखीव निधी ठेवलेला आहे. आणि वित्त आयोगाचा जो निधी येतो ग्रामपंचायतला त्याच्यामध्ये त्यांनी काय 30-40% निधी बंदित निधी आहे.
नाही, तो ग्रामपंचायती झाला. माझा मुद्दा असा आहे की
नाही, मी माहिती सांगतोय, उदाहरण देतोय, नाही, तो बरोबर आहे, पण राज्य सरकारने, केंद्र भारत सरकारने जो ग्रामपंचायतला उत्पन्न मिळतं त्याच्यासाठी त्यांनी कायदा केलेला आहे आणि नियम केलेला आहे की 50 म्हणजे काय ठराविक रक्कम राखीव ठेवणं.
धार्मिक मुद्दा आहे माझा. म्हणजे जसं ग्रामपंचायत सुरू आहे, ग्रामपंचायतीचा निधीचा वापर होतो, तसा हे धार्मिक जे वर्गण्या जमा होतात त्याचा देखील व्हायला पाहिजे असं
हो हो हो, आमचं म्हणणं असंच आहे. आणि त्याच्यामध्ये धर्मात आहे जो ट्रस्ट आहे तो धर्मार्थ कार्य करायचं असतं, पण आपले जे गावातले पुढारी असतात किंवा आपले लोकप्रतिनिधी वगैरे आपले भाऊबंद असतात, ते काय आपले शत्रू नाहीत, पण ते गैरसमजत ना असा तो गैरव्यवहार होतो, त्याचे खर्च होतात. माननीय ह्या तालुक्याचे तहसीलदार साहेब श्री जीवन बनसोडे साहेब
युवराज बनसोडे जीवन साहेब,
आणि ते काल आपल्या भिगवण गावात आलते, त्यांच्याबरोबर पुणे जिल्ह्याच्या धर्मादाय आयुक्त कार्यालयातील मॅडम अधिकारी निरीक्षक माननीय प्रज्ञाजी कांबळे मॅडम आलत्या. त्याचबरोबर आता भिगवणगावचे पोलीस स्टेशनचे माननीय श्री
हे त्या तुमच्या देवस्थानाच्या बॉडीवरती प्रशासन म्हणून आहेत प्रशासन.
हो, हो.
मग त्यांच्याकडे तुम्ही मागणी केली का की बाबा वर्गणी किती जमते तुमची वर्गणी दरवर्षी?
आपल्या गावची वर्गणी साधारण 10-11 लाख रुपये वर्गणी
मग 11 लाख रुपये वर्गणी जमते, तर तुम्ही मागणी केली का बाबा हे सामाजिक काम उपयोगासाठी पैसे वापरावे असे?
हो, आम्ही मागणी केलेली आहे. आणि आमचं सगळ्यात महत्वाचं म्हणणं आहे की हे आपल्या भिगवण गावनीच नाही तर सगळ्याच गावांनी त्या मुलांसाठी, महिलांसाठी आणि ज्येष्ठ म्हणजे शालेय विद्यार्थ्यांसाठी
महाराष्ट्रातल्या या पैशाचा वापर केला पाहिजे.
हो, ह्या देणगीतला ठराविक रक्कम ही जास्तीत जास्त रक्कम ही त्या सगळ्या समाजासाठी आणि त्याचं नावच धर्मादाय आयुक्त, धर्मासाठी काम करायचंय. म्हणजे तो त्यांनी विवेक राखणं त्यांची जबाबदारी आहे, ते कार्यकर्त्यांची, पुढाऱ्यांची, लोकप्रतिनिधीची आणि ग्रामस्थांची, देणगीदारांची सुद्धा ही जबाबदारी आहे किंवा आम्ही जी देणगी दिलेली आहे ते चांगल्या कामाला खर्च करण्याचा आग्रह त्यांनी धरला पाहिजे, अशी आम्ही देणगीदारांना.
म्हणजे हा जो तुमचा मुद्दा आहे हा जवळपास म्हणजे धार्मिक उत्सवच नाही तर इतर जे महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होत्या, माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे समजा शिवाजी महाराजांची जयंती असेल तर महाराष्ट्रात जवळपास 10-12 हजार कोटीचा खर्च होतो सगळ्या जयंत्या.
हो, सर्व
सगळ्या. समजा बाबा तुमच्या भिगवण मध्ये साजरी झाली, शेजारच्या अकोल्यात साजरी झाली, पिंपरीला साजरी, म्हणजे 100 गाव आहेत, तर तालुक्याला 100 गावात जयंती साजरी होती.
पुणे जिल्हा आहे, इंदापूर
तर असा जर महाराष्ट्राचा खर्च काढला तर 10-12 हजार कोटी. आंबेडकरांची जयंती काढली देश पातळीवरती तर आंबेडकर जयंतीचा 40-50 हजार कोटी त्याच्यावरतीच खर्च होत असेल. हा वर्षाला जो खर्च होतो हा जर खर्च चांगल्या कामासाठी जर लावला, जयंती साजरी करा परंतु अनावश्यक खर्च जो होतो तो टाळला पाहिजे आणि तो खर्च समाजाच्या विकासासाठी लावला पाहिजे, जेणेकरून की बाबा एखादा विद्यार्थी हुशार आहे पण त्याला शाळेला भराय फी नाही, किंवा एखाद्याची राहायची व्यवस्था नाही, एखाद्याचं ऑपरेशन नाही पण पैसाच नाही, म्हणजे अशा चांगल्या कामासाठी तो वापरला जाईल.
हो, हो,
किंवा आता मेडिकल कॉलेज जर काढायचं म्हणलं, आता मेडिकल कॉलेज पुढाऱ्यांचे येते, एखाद्या समाजात आता एवढे पैसे आपले खर्च होतात, मेडिकल कॉलेज काढाय 1000-1200 कोटी खर्च होतो.
हो, हो,
मग जर तुमच्या जयंतीला 10,000 कोटी जात असतील तर प्रत्येक वर्षी 10 मेडिकल कॉलेज निघतील ना.
अगदी अगदी.
चांगले मोठे मोठे कॉलेज, त्याच्यामध्ये तुम्ही फ्री मुलांना कमी पैशामध्ये शिकवू शकता. म्हणजे अशा योजना राबवल्या पाहिजे का?
हो, मी आपल्या समोर दोन जे महामानव होऊन गेले या देशामध्ये, तर त्यांचे मी जे विचार म्हणजे त्यावेळी मी नव्हतो, पण मला जे ऐकाय मिळालेलं आहे ते मी त्यांचं उदाहरण सांगतो. एक आहेत आपले संत गाडगे बाबा. संत गाडगे बाबा त्यांच्या कीर्तनातून सांगायचे की बाबा तुम्ही देवाच्या धर्माच्या कामाला खर्च न करता तो खर्च जो तुम्ही करणार आहात तो खर्च कर्मवीर भाऊराव पाटील, ज्यांना आपण अण्णा म्हणतो, महाराष्ट्र सगळा अण्णा म्हणून ओळखतो, तर त्यांनी जे काही शाळा काढतात, कॉलेज काढतात, त्यांना देणगी द्या. आणि ते शाळा कॉलेज काढण्यासाठी देणगी द्या म्हणजे आपले जो मुलं आहेत, आपले नातवंड आहेत, आपले समाज आहेत, तो शिक्षित होण्यासाठी ते पैसे खर्च करा. मी ज्या गावातून आलो त्या आम्ही लहान असताना तिथं शाळेला जागा नव्हती, तर ते एक शाळा म्हणजे त्या 2-3 वर्ग 4 वर्गामध्ये 500-500 फुटाचा अंतर असायचे. लोकांनी त्याला जागा दिल्या बाहेर, म्हणजे आपलं फुकट दिल्या आणि गावातल्या यांनी जमीन दान दिली त्यांना. आणि दुसरं महत्वाचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बी मी असं ऐकलेलं आहे व्याख्यानातून, संवादातून, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा एक विचार मांडलेला आहे की जो आपले बौद्ध बांधव आहेत त्यांनी धर्म परिवर्तन केलं आणि त्याच्या अगोदरचा जे सगळे जे आहेत आपले बांधव होते, तर त्यांनी प्रत्येकाने एक एक रुपया दिला. 4 कोट लोकसंख्या होती, तर 4 कोट रुपयामध्ये किती रुपये जमा होतील आणि त्यावेळी किती मोठे उद्योग संस्था निर्माण करता येईल, कारखाने निर्माण करता येईल, असा विचार
संकल्प बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला होता.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा विचार मांडलेला होता. महात्मा ज्योतिबा फुलेंनी हाच विचार मांडलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी हाच विचार मांडलेला आहे. आणि महात्मा गांधी असे म्हणायचे की अरे माणसं उपाशी मारतात आणि तुम्ही दिव्यामध्ये तेल कसे काय घालता? म्हणजे तुम्ही हा जो आहे श्रद्धा असावी, मी सुद्धा माळकरी आहे, अंधश्रद्धेचा नाही विषय, पण बाबा आपण सगळी माणसं उपाशी मरत असताना त्याला तुपाची वात देवाला, आणि माणसं तर उपाशी मारतात.
अंधश्रद्धा नसावी, देवाला
जे आपण जे हिंदू म्हणून जे आपण म्हणतो आणि हिंदूंचे सर्वात मोठे जे होते स्वामी विवेकानंद, ह्यांना काही लोक गायचं संरक्षण करणारी माणसं, गायचं पालन पोषण करणारी माणसं त्यांना देणगी मागायसाठी गेली. त्यावेळी भारतामध्ये दुष्काळ पडला होता. मग स्वामी विवेकानंदांनी विचारलं, बा तुमच्या मध्य प्रदेशमधले ते लोक होते, म्हणले तुम्ही आलाय देणगी मागा आणि गायचं काम, तुम्ही पुण्याचं काम करताय, चांगलं काम करताय आणि तुम्हाला देणगी दिली पाहिजे. पण मला असं एक गोष्ट सांगा की बाबा तुमचं आपल्या भारत देशामध्ये दुष्काळ पडलाय, मध्य प्रदेशमध्ये दुष्काळ पडलाय, अन्न वाचून माणसं मरतात, तर तुम्ही काय माणसांना जेवण का खाण करण्यासाठी उपाशी तापाशी लोकांना काय खर्च केला का? म्हणजे मध्य प्रदेशमध्ये बी काय माणसं मृत्यू पावलेली आहेत आणि तुम्ही काय खर्च केला का? नाही म्हणले, आमचं काम फक्त गायचं संरक्षण करणं.
गायचं संरक्षण करणं काम चांगलं आहे, पण माणसं उपाशी मारतात त्याच्यासाठी काय खर्च करताल का नाही? तर स्वामी विवेकानंदांचं जे साहित्य आहे ते समजून घेतलं पाहिजे. आणि आमचं म्हणणं आहे, संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. आमचं म्हणणं आहे की बा शुद्धता असली पाहिजे. प्रत्येक व्यवहारामध्ये
कुठल्याही गोष्टीमध्ये शुद्धता असली पाहिजे. त्यामुळं म्हणजे उत्सव असेल काय असेल तर त्यात सामाजिक खर्च देखील आपण केला पाहिजे, सामाजिक बांधिलकी राखून. असं एकंदरीत रमेश धवडे यांनी आपल्याला सांगितलेल्या मुलाखतीमध्ये एकंदरीत त्यांचे विचार त्यांनी मांडले. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.